आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे कोळी समाजातर्फे विशेष निवेदन. मुक्ताईनगर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील, निंबाजी पाटील यांची विकास कामे भरपूर वेगात चालू आहेत. तसेच सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडचणी, रस्त्यांची कामे तसेच वैद्यकीय अडचणी आपले कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नाने सोडविले जात आहे. तसेच आमदार साहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मुक्ताईनगर मतदारसंघातील निंबोल गावातील कोळी समाजसेवक विनोद कोळी, भगवान कोळी यांनी गावातील मजूर वर्गासाठी बांधकाम कामगार योजना शिबिर घेण्यात यावे, तसेच कोळी समाजाचे सामाजिक सभागृह लवकरात लवकर आपल्या स्तरावरून मंजूर करावे, अशा प्रकारे निवेदन माननीय चंद्रकांत पाटील यांना यावेळी देण्यात आले. तसेच बांधकाम कामगार योजना शिबिर लवकरच निंबोल गावात घेण्यात येईल आणि निंबोल गावातील कोळी समाजाचे सामाजिक सभागृह आमदार निधीतून लवकर उभारण्यात येईल, असे आश्वासन सुद्धा मुक्ताईनगर मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांनी यावेळी दिले. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी विनोद कोळी यांची रिपोर्ट. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shastra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.